HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
सत्तावीस वर्षापासून म्हणजे आम्ही नवरी होऊन तिथं आलो, आता नातू आम्हाला झाले तरी पण पाणी नाही.
मुलं लहान लहान असताना ते चिखलात पडतात.
रोड पाहिजे आम्हाला, नळ पाहिजे, लाईट पाहिजे. आणि आम्ही म्हातारे माणसं कुठे जाणार? आम्ही धडाधड पडून जातात, ते करतात.
दोन तासापासून दादा आम्ही खालीवर खालीवर, कोणी प्रयत्न करत नाही. आमची पण तुम्हाला कदर आहे का?
तिथं पाणी तर नाही नाही इथं पण पाणी देत नाही.
इथे सुद्धा पाणी नाही आम्हाला.
आयुक्त साहेबांचं करायचं काय?
खाली डोंगरावरती पाय.
आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे. नमस्कार. आज आम्ही आयुक्त साहेबांकडे पिण्याच्या पाण्यासाठी म्हणजे केंद्र सरकारने अमृत योजने थ्रू प्रत्येक गावामध्ये प्रत्येक एरियामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय करायला लावली, पण गेल्या सत्तावीस वर्षापासून स्वप्नपूर्ती नगरमध्ये सत्तावन्न तीन ब एक आणि सत्ता चौपन्न एक मध्ये पिण्याची पाण्याची सोय झालेली नाहीये. त्यासोबत तिथे पावसामध्ये चिखल जमा होतो, चिखलची पण काही म्हणजे टेम्पररी रस्ता पण नाही, परमनंट रस्ता पण नाही आहे. त्यासोबत तिकडे चोऱ्या माऱ्या वाढत आहे, त्यासाठी लाईट सुद्धा लावलेली नाही आतापर्यंत. तर आम्ही सगळे सगळ्यात आधी महानगरपालिकेला तीन अर्ज दिले, तीन अर्जावरती कोणतेही आयुक्त साहेबांनी महानगरपालिकेने कोणतीही कारवाई केली नाही आहे. त्यानंतर आम्ही माननीय शिक्षण मंत्री दादा भुसे साहेबांकडे गेलो. दादा भुसे साहेबांनी एक तारखेला तात्काळ कारवाई करायचे आदेश दिले, पण ती सूचना आयुक्त साहेबांनी कोणतीही ऐकली नाही. आजपर्यंत आम्हाला कोणतीही सुविधा आतापर्यंत भेटलेली नाहीये. आम्ही सगळे इकडे आलेलो आहे, ज्यापर्यंत आम्हाला लेखी आश्वासन भेटत नाही की तुम्हाला पिण्याचं पाणीचं पिण्याचं पाणी रस्ते या तारखेपर्यंत येईल, त्यापर्यंत आम्ही इथून हलणार नाहीये.
आता आयुक्त साहेब नाही आहे तरी तुम्ही सगळे दालनात निघून आले.
आणि आम्ही आता इकडे आलो, गेल्या एक तासापासून आम्ही आयुक्त साहेबांची वाट बघतोय. बाहेर जो शिपाई उभा आहे त्याला सांगितलं आयुक्त साहेबांना फोन कर, तो म्हणतो मी फोन करणार नाही, तुम्हाला जे करायचं ते करा, असली यांची भाषा आहे. आणि मध्ये आलो तर इकडे एसी चालू, पंखे चालू, इकडे कोणी नसताना एसी पंखे चालू आहे, पण तिकडे आम्हाला पिण्याच्या पाण्याची सोय होत नाहीये, रस्त्याची सोय होत नाहीये. आणि तिथे तुम्ही खेरपट्टी घेताय, आम्ही राहायला आलो पण रस्ते येत नाही. आणि इकडे लाईट बिल कोण भरतंय मग? आमच्या खिशातनं तुम्ही लाईट बिलचे पैसे भरताय इकडं.
कुठून आले, कशासाठी आले? हो, एरिया सांगा.
स्वप्नपूर्ती सत्तावन्न ब चो त्रेपन्न चोपन्न मध्ये आम्हाला पाणी नाही. सत्तावीस वर्षापासून म्हणजे आम्ही नवरी होऊन तिथं आलो, आता नातू आम्हाला झाले तरी पण पाणी नाही. पाण्याची इतकी समस्या आहे, लाईट नाही, रोड नाही आम्हाला. एवढ्या चिखलात आम्ही अंडे घेऊन पाणी घ्यायला जातो.
सगळं अर्ज देऊन चुकलं, आमच्या अर्जाकडे दुर्लक्ष केलं, म्हणून आम्हाला आता ही सुविधा पाहिजे, म्हणून आम्ही सगळे इथं जमलो आहोत.
चिखल आहे, रोड पाहिजे आम्हाला, नळ पाहिजे, लाईट पाहिजे. आणि आम्ही म्हातारे माणसं कुठे जाणार? आम्ही धडाधड पडून जातात, ते करतात.
तुम्ही हां.
माननीय दादासाहेब भुसे यांनी सांगितलं होतं, आम्हाला आदेश दिलेला होता की एक तारखेपर्यंत करून देऊ, पण चौदा तारीख येऊन गेली तरी अजून आमचं काम झालेलं नाही. आणि काम झाल्याशिवाय आम्ही पुढे निघणार नाही इथून.
सर, काय राहिलं तुमच्याबरोबर?
नगरपालिकेतून साधं पाणी विचारलं नाही, खाली वर खाली नुसतं फिरायचं का?
आता कुठं म्हणत आहेत? आम्ही असंच फिरायचं का? हा?
मग
आज भेटणार केव्हा?
साहेब नाहीये, दुसऱ्या साहेबांना भेटायचंय, उपायुक्त.
मग लहान लहान मुलं घेऊन आम्ही फिरत आहे बिना पाणीचं.
सकाळपासून फिरू राहिलो आम्ही, साहेब भेटत नाही.
पाणी सुद्धा नाही आहे आम्हाला. मग
आयुक्त साहेब बाहेर नाही आले इकडे खाली, आम्ही वरती जाणार नाही. उपायुक्त साहेब इकडे नाही आले तर बाहेर जाऊन रस्ता रोको करू. उद्या काही झालं तर त्याची जबाबदारी महानगरपालिकेची आहे. मंत्र्यांनी आदेश दिले त्याचं ऐकत नाही, आमचं ऐकत नाही. हे कारभार कसं चालेल महानगरपालिकेचं?
लेकरं बाळा, प्रेग्नेंट बाया घेऊन आम्ही इथं आलेले आहेत. हा, महानगरपालिकेत दोन तास होऊन गेले, दोन तासापासून आम्हाला
एक नाही, सगळ्यांनी इकडे खालीच बसा. साहेब इकडेच येतील, इकडेच बोलायचं सगळे.
खालवर खालवर सांगत आहेत आम्हाला.
बसा सगळ्यांनी इकडे साहेब.
किती भटकायचं आम्ही? आम्हाला तेच काम आहे का?
महानगरपालिकेतही काम करू देणार नाही कोणतंच. त्यापर्यंत आम्हाला लेखी आश्वासन येणार नाही, आम्ही कोणतंही काम करू देणार नाही.
खालीवर खालीवर आम्हाला करत आहेत.
हो,
अरे आकाश, चावी लावून चालले
चाबी द्या, चाबी द्या रे टेरेस. काम बंद करू आम्ही सगळं.
नाही नाही,
मध्ये नाही येणार आम्ही, मध्ये येणार नाही.
दोन तासापासून दादा आम्ही खालीवर खालीवर, कोणी प्रेग्नेंट आहे, कोणी लेकर आहे, आमची काय तुम्हाला कदर आहे का?
तुम्ही बाहेर या. मग किती चक्रा मारले तेव्हा तुम्ही बोलले का?
हा, आमच्याकडे बघा ना तुम्ही, आम्हाला पाणी सुद्धा विचारत नाही कोणी.
अहो, आंदोलकांना पाणी सुद्धा विचारत नाही कोणी.
मग पाणी सुद्धा कोणी विचारत नाही आम्हाला.
काट्या मारुतीच्या पाठीमागं बारा पच्चीस अतिक्रमण आहे, जमिनी येणे नाही, त्यांच्याकडे नळ पाणी सगळं रस्ते झालेले आणि हे लोक ज्यांच्या जमिनी येणे करून घरपट्टी गव्हर्नमेंटला कर भरून तिथं राहतात, त्यांना वस्तू आपण पुरवत नाहीये. कुठपर्यंत योग्य आहे?
त्याने त्याने गट नंबर चार मध्ये काही अतिक्रमणामध्ये बसलेले आहेत लोक, तिथं घरपट्टी नाहीये, काही फ्री मध्ये लाईट, फ्री मध्ये पाणी, रोड तिथे आहेत त्यांना फ्री मध्ये लोक राहत आहेत. आणि आम्ही आज आमचे सातबारावाले राहून आम्हाला काहीच नाही. आम्हाला घरपट्ट्या लावता, केरपट्ट्या लावता.
महानगरपालिका कोणते साहेब नाही आले?
नाही, आम्ही आयुक्त साहेबांच्या ऑफिसमधून उपताई साहेबांच्या ऑफिसमध्ये आलो तर तो त्याचा वॉर्ड बॉय म्हणे चला वरती, तुम्हाला तिथे नेतो म्हणे आम्ही.
नंतर ताहेर मॅडम कडे जायला सांगता.
मग
मग
या साहेब, या बाहेर या चला.
त्या प्रेग्नंट बाईंना कसं काय वरती खाली वरती खाली?
तुमच्या ऑफिसवरनं आम्हाला वरती पाठवण्यात आलं. तुमच्या ऑफिसच्या वरनं आम्हाला वरती पाठवण्यात आलं. पहिले आयुक्त साहेबांकडे गेलो, त्यांनी तुमच्याकडे पाठवलं. तुमचे माणसं म्हणता इकडे नाही, तुम्ही वरती जा म्हणे. आणि आता तुम्ही म्हणता परत मध्ये या.
पाण्याची समस्या आहे सर.
नाही, बसा बसा इकडे बसा.
सर, पाण्याची समस्या आहे.
नाही बसू नका मला, इकडे त्यांना समोरून जा.
सत्तावीस वर्षापासून पाण्याची समस्या आहे आम्हाला. बाकी आम्ही काही नाही म्हणत आहे तुमच्याकडनं. आम्ही कपडे खायला मागत नाही, आम्हाला पाणी द्या, प्यायला पाणी, चालायला रस्ते, लाईट.
नाही, त्यांना इकडे सुद्धा नाही, इकडे पाठीमागे सगळं समोर येतात. आम्हाला लेखी आश्वासन भेटत नाही त्यापर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
आज आज एक वर्ष नाही आहे सर, एक वर्ष दोन वर्षापासून सत्तावीस सत्तावीस वर्ष
अहो, आतापर्यंत पाच सहा अर्ज दिले गेले, आतापर्यंत तुमची काही कारवाई नाही झाली. दादा भुसे साहेबांनी तात्काळ कारवाई करायला लावली एक तारखेला, तरी तुम्ही कारवाई केली नाही.
आज चौदा तारीख होऊन गेली.
आणि आता तुम्ही विचारता काय मागणं आहे? म्हणजे दोन महिन्यापासून तुम्ही काय करत होते? जेव्हा आम्ही मागण्यासाठी इकडे आलो तुम्हाला मागणंच माहित नाही. मग अर्ज गेले कुठं आमचे?
पक्का रस्ता, पक्का रस्ता पाहिजे, पक्का रस्ता पाहिजे.
याच्यामध्ये ना आताचा हा लेटर त्याच्या मागं
मी तुम्हाला मी माझी सिच्युएशन दाखवलेली आहे. मी रोज पायी पायी चालत माझ्या पोरांना घेऊन जाते.
हे बघा, हे दादा भुसे साहेबांनी आदेश दिला हा, याच्या आधीच हे हे सगळं प्रकरण आहे.
तुम्ही या ना.
मागण्या आहेत. पहिलं पिण्याचे पाणी मिळायला पाहिजे, दुसरं रस्ता रस्ता व्हायला पाहिजे आणि ते स्ट्रीट लाईट बसवायला पाहिजे.
हा, खांबावर लाईट.
याच्यासाठी पिण्याचे पाणी आणि रस्त्यासाठी आमचे वार्डाचे जे गांगुर्डे म्हणून इंजिनियर आहे, तर त्यांना तुमचा नंबर दिला आहे.
ते फोन नाही उचलत आहे ना सर.
त्यांनी आता सांगितलंय मी.
लेखी द्या आम्हाला, आम्हाला लेखी द्या, लेखी द्या तुम्ही, आम्ही मानत
काय प्रॉब्लेम काय तुमचा? हा, एकच जण कोणतरी बोला, एक एकच जण बोला कोणी.
काका हा आकाश बोल.
याच्या आधी आम्ही तीनदा महानगरपालिकेला निवेदन दिलं.
बर,
महत्व म्हणजे अमृत योजने थ्रू आमच्या घरापर्यंत पिण्याचं पाणी यावं, दुसरी गोष्ट रस्ता आम्हाला बनवून द्यावा आणि तिसरं लाईट लावून द्यावं. एवढ्या तीनच मागण्या आहेत.
पिण्याचं पाणी नाही तुमच्याकडे?
पिण्याचं पाणी नाही. ती भेटल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाहीये.
बस बस,
तुम्ही ते
आठ दिन में होएगा. बा ठोस उपाययोजना पाणी पुरवठा योजनेवर करायला पाहिजे. पाणी हे जीवनावश्यक तुम्हाला दिलं पाहिजे, त्याच्यामध्ये शंका नाही. मंजूर आहे, ते म्हणतात तीस तारखेपर्यंत तुम्हाला पाईप टाकून देईल. माझ्यावर विश्वास नाही तर मी तुमच्या बरोबर बसेल. तुमची वस्ती किती दिवसापासून आहे का हो?
सत्तावीस वर्षापासून आहे सर, सत्तावीस.
सत्तावीस वर्षापासून नगरसेवक कुठे गेले मग?
मग झोपले ते सर्व.
एक नगरसेवक दुसऱ्या नगरसेवकच्या अंगात सांगतो, हा नगरसेवक
नाही, कोणीच करत नाही. बाबा सोसायटीच्या मागेच आहे पहिली गल्ली.
का डॉक्टर साहेब नगरसेवक काय रजेवर गेले का?
बाबा सोसायटी
आमच्या मागण्या पूर्ण महानगरपालिकेचं करायचं काय?
पंधरा काम आहेत, पंधरा.
काय पा तीस तारखेपर्यंत तुम्ही यांना पाणी दिलं.
पेन द्या.
आता साहेब तुम्ही लाईट बद्दल बोला. अरे ऐका हो, ऐका ना, तुमच्यावर माझा विश्वास आहे.
तुम्ही लावून
तुम्ही किती दिवसात करणार हे सांगा फक्त. तीस तारखेपर्यंत तुम्ही लाईट लावून देणार.
आम्हाला एक पोल लावून एक लाईट तर लावून द्या.
ऐका ऐका बा, ठीक आहे.
पूर्ण गल्लीत नाही ना, एक पोल लावून देतो.
अरे बाबा, पोल आपण एम एस सी बी कडून लावून घेऊ.
अरे पहिले सांग ना पहिले.
आपलं एम एस सी बी कडून मी त्या साहेबांना सांगतो, त्यांच्याकडून पोल टाकून घेऊ.
हा, पहिले इकडं. हा, आणि डीपी पण एकच आहे सर, एक
पर्यंत पाईपलाईन टाकली साहेब, ऐकून घे.
पाण्याची.
पाण्याची रस्त्याचं एस्टिमेट करण्यासाठी चौरे साहेब आज इंजिनियर पाठवतील. मी येईल पाहिजे ते त्याच्याबरोबर स्वतः. ऐका माझी, ते एस्टिमेट तयार तीस तारखेला पाईपलाईन टाकली, रस्त्याचं काम चालू आहे. तुमच्या गल्लीत दहा पोल आहेत, त्याच्यावरती तीस तारखेपर्यंत साहेब प्रॉमिस.
तीस तारखेपर्यंत आता करून द्या ना सर.
ऐका ऐका ना, अहो पाय नाही, लाईटाची गोष्ट.
अंधारात इथले पाय जाताना आमचे सगळं
अहो लाईट, हा मग लाईट ते लाव.
मग लाईटच सांगत आहे. मग तीस तारखेपर्यंत.
हे बात झालं तर तीस तारखेच्या अगोदर होईल. ऐका माझी गोष्ट, तीस तारीख म्हणजे फार वेळ नाही असं का?
अहो सर, खांबे आहेत, फक्त तुम्हाला लाईट लावायचे आहेत ना. मग तीस तारीख कशाला घेता तुम्ही?
अहो बरं,
नाही, एवढे दिवस का बरं घेता तुम्ही?
अहो आता तुम्ही सत्तावीस महिने काय केलं मग?
काय केलं मग?
मग
ते या असे कमिशन आहे, निघून जाता. मग उपलब्ध भेटत नाही.
सत्तावीस सत्तावीस वर्ष थांबले तर तीस दिवस थांबा ताई. पंधरा दिवस तर गेले तुमचे. उद्या पंधरा ऑगस्ट. अहो, या देशामध्ये काय आहे, जनगण मनन काही नाही तुझं ध्यानात ठेवा तुम्ही. हा, आता उद्याचा जनगण मन करून घ्या, नंतर यांचा जनगण मन करू आपण.
द्या आम्हाला लेखी द्या, आम्हाला लेखी द्या.
हा, लेखी लेखी.
आज जे महानगरपालिकेला आम्ही आंदोलन घेऊन आलोय, साहेबांनी आम्हाला लेखी देण्याचं आता आश्वासन दिलंय, तर आम्हाला आता लेखी भेटतंय, तर आम्ही आमचं आंदोलन आता स्थगित करतोय. पण आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही सरळ उपोषणाला बसू याच्या पुढं.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.